तालुक्यातील वाशी इथं 76वा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी देशप्रेमाच्या भावनेतून हा सोहळा संपन्न झाला. कुमार विद्यामंदिर वाशी शाळेतील ध्वजारोहण केंद्र शाळा कुमार वाशी शाळेचे मुख्याध्यापक सुनील कारंजकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तालुका स्तरावर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल राजवर्धन पाटील, कुस्ती स्पर्धेत प्रथम आल्याबद्दल रोहित रानगे, मयुरेश पाटील यांचा सत्कार सरपंच शिवाजी जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी स्वातंत्र्याचा इतिहास, सीमेवरील चित्तथरारक युद्ध प्रसंग, आंबा बाजला गो, करतम नृत्य, शेतकरी नृत्य अशी एकापेक्षा एक सरस नृत्य सादर करण्यात आली. कोरिओग्राफी अशोक पाटील, गोरखनाथ पाटील, तानाजी शेंडगे, शारदा शिंदे, आनंदा पोवळे, प्रमिला माने यांनी केली होती. या कार्यक्रम प्रसंगी सरदार लांडगे, अरुण मोरे, सहदेव गुरव, रुपाली पाटील, दीपाली मेहते पाटील, विक्रम पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. नंदवाळ ग्रामपंचायत ध्वजारोहण सरपंच अमर कुंभार, विद्यामंदिर वाशी शाळेतील ध्वजारोहण मुख्याध्यापक अलका कारंजकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी सुभाष कांबळे, स्वाती पाटील, तानाजी कांबळे उपस्थित होते. ग्रामपंचायत वाशीचे ध्वजारोहण उपसरपंच सीमा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.